अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज मी एक नवीन आणि विषय महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तुमच्या घरात खूप धनाची कमी आहे, धन येत नाही, धन येतं पण टिकत नाही, आपल्या मनासारखं काही घडत नाही, आपल्याला घर घ्यायचं आहे, आपलं घर होत नाही, आपण घर सगळं काही आपल्याकडं आहे तरी पण ते योग येत नाही, आपल्याकडे गाडी नाही, आपल्याला जीवन आपलं धन नसल्यामुळे खूप काही समस्याला समोर जावं लागतं, आपलं मनासारखं काहीच घडत नाही. बघा, जीवनासाठी, जगण्यासाठी आणि आपण चांगली लाईफ जगण्यासाठी आपल्याला धन हवं आहे. आणि धन हे एकतर आपण मेहनत करून कमवू शकतो आणि त्याचबरोबर आपल्याला एखादी देवी शक्तीची सुद्धा साथ हवी असते. देवी शक्तीची साथ असेल आणि नशिबाची साथ असेल आणि मेहनताची साथ असेल, ह्या दोघांचं मिलन होतं आणि तेव्हा जाऊन आपल्याला धन येण्या येण्याचे मार्ग भेटतात. आणि काही जाग्यावर असं असतं पहा, धन येतं, असं धन येतं, असं धन येतं, काही आपल्याला समजत नाही, काही कुठून येतं हे आपल्याला कळतसुद्धा नाही. पण काही आपण मेहनत कर न करता काही कोणत्या दोन नंबरचं पण धन लोकं कमवत असतात, पण ते येतं पण ते टिकत नाही. तर धन येणं तेवढं महत्त्वाचंच आहे, तर धन टिकवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण जर धन चांगल्या मार्गाने जर कमवलं तर ते धन आपल्याला धनाचं सुख प्राप्त होतं आणि ते धन टिकून राहतं. जर आपण वाईट मार्गाने धन कमवलं, कुणाचं फसवागिरी करून धन कमवले, आप कुणाचे लबाड बोलून धन कमवले, तर ते धन जास्त दिवस आपल्याकडं टिकत नाही आणि ते धन येतं आणि त्याचं सुख तर प्राप्त होत नाही आणि ते ज जसं येतं आणि तसंच कोण्या ना कोण्या मार्गाने ते निघून जात असतं. म्हणून आपण धन येणं तेवढंच महत्त्वाचं आहे, तर धन टिकवणंसुद्धा तेवढाच महत्त्वाचं आहे. तर मी आज एक खूप काही महत्त्वाचा हा एक मंत्र सांगणार आहे. ते मंत्र तुम्ही मना न पूजा करायचं पूजा करायची नाही, न मांडणी करायची नाही, न काही कोणते नियम आपल्याला पाळायचे नाहीत. हा मंत्र सिद्ध मंत्र आहे. हे मंत्र तुम्ही दररोज करू शकता. आणि समजा आता तुम्हाला खूप धनाची कमी आहे तर संकल्प करून तुम्ही चाळीस दिवस हे मंत्र करा आणि नंतर दररोज तुम्ही नित्य जीवनामध्ये ह्या मंत्राचा पाठ ठेवा. हा मंत्र एकदम छोटा आहे आणि हे मंत्र स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकतात. आणि ह्या मंत्राच्या स्त्री करत असेल तर सुतकमध्ये हा मंत्र करू नये आणि मासिक धर्मामध्ये हा मंत्र म्हणू नये. आणि जरी म्हटला तरी आपण संकल्पयुक्त करत असाल तर त्या संकल्पयुगच्या दिवसामध्ये ते मोजायचं नाही, आपल्याला फक्त स्मरण करत राहायचं आहे. आणि समजा हे सकाळी, संध्याकाळी आणि तुम्ही दुपारी कोणत्याही वेळेत करू शकता, पण एकच निवडा की ज्या वेळेत तुम्ही पहिल्या दिवशी निवडता तोच वेळ आपल्याला स सलग चाळीस दिवस असलं तर त्याचे जास्त आपल्याला फायदे भेटत असतात. एकाच वेळ म्हणजे काय असतं, एकाच वेळेमध्ये आपण जसं एका वेळेमध्ये बसून सेवा करतो, दररोज सेवा करतो, त्या जागेमध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. ती पॉझिटिव्ह ऊर्जा आणि आपली पण पॉझिटिव्ह ऊर्जा ह्या दोन्हीच ऊर्जाचं मिलन होतं आणि आपल्याला जे मागतो ती मागणी आपली पूर्ण होत असते. म्हणून बघा, आपण मंदिरामध्ये आणि कुठं आपण केंद्रात जातो, मंदिरात जातो, तिथली पावित्र्यता कशी असते आणि घरातली पावित्र्यता कसली असते. तिथं नित्य ने नेमाने ते योग्य वेळेमध्ये वेग आणि एकाच वेळेमध्ये नित्य तिथं सेवा केली जाते, नित्य तिथं आरती केली जाते, नित्य तिथं पूजा केली जाते. त्यांचे वेळ आप कधीच ते खंड पडू देत नाहीत. त्या वेळेमध्येच त्यांचं सगळं कार्य होत असतं. म्हणून तिथं एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होत असते. म्हणून आपण मंदिरात जातो, आपण काही संकल्प करतो, देवाकडे काही मागतो, तर आपण नवस बोलतो, त्या सगळ्या इच्छा आपली पूर्ण होत असतात. तर त्याच्या मागचं कारण हेच आहे की त्या जागा जागेमध्ये ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण झालेली असते. तर आपण पण सुद्धा आपल्या घरामध्ये एकाच वेळेमध्ये दररोज आपण जर एखादी मंत्र घेऊन ते जर मंत्र आपण म्हणायला सुरुवात केली तर त्या जागेमध्ये ती ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा आपल्या सगळे म मनोकामना पूर्ण करण्यासाठी मदत होते. तर आज मी जे काही मंत्र सांगणार आहे हे साधं सोपं मंत्र आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी म मंत्र म्हणणार आहे. तो मंत्र आहे ओम वसुधराय स्वाहा, ओम वसुधराय स्वाहा, ओम वसुधराय स्वाहा. ह्या मंत्राचा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. तर हे चाळीस दिवसाचा आपण संकल्प करून जर मंत्र म्हणत असाल तर आपल्याला दररोज सोळा माळी करायची आहे. चाळीस दिवस सोळा माळी. हा एक माळ करण्यासाठी एक ते दीड मिनटं लागतो. तर असे सोळा माळी आपल्याला करायचं आहे. बघा, काहीतरी करण्यासाठी काहीतरी आपल्याला थोडंसं वेळ द्यावावंच लागेल. हे देवा हे मंत्र तुम्ही सोळा माळी करा आणि चाळीस दिवस करा. बघा, ह्या चाळीस दिवसामध्ये तुम्हाला काय अनुभव येईल. आणि हे मंत्र बघा, तुम्ही स कोणताही वेळ ठरवा, ब्रह्ममुहूर्तामध्ये सुद्धा तुम्ही उठून केला तर अतिउत्तम. हे ब्रह्ममुहूर्त आहे. ह्या वेळेमध्ये सगळ्या ब्रह्मांडातल्या ज्या पॉझिटिव्ह ऊर्जा आहेत त्या जागृत अवस्थेमध्ये असतात. आणि ब्रह्मा ब्रह्ममुहूर्त कधी असतं? सकाळी तीन ते पाच वाजल्यापर्यंत हे ब्रह्ममुहूर्त असतं. तीन ते पाच वाजल्यापर्यंत ह्या ब्रह्ममुहूर्तामध्ये आपण आपल्या काही मंत्रसिद्धी किंवा काही आपल्या इच्छा असेल तर ते पूर्ण करण्यासाठी ह्या वेळेमध्ये आपण मंत्र जर जप केला तर अतिउत्तम असतं. आणि मंत्र जप करताना आपल्याला आंघोळ करून, स्नान करून, स्वच्छ कपडे घालूनच आपल्याला ह्या मंत्र जप करण्यासाठी बसायचं आहे. आणि आपण खाली आसन घ्यायचं आहे. देवासमोर बसून जर केला तर अतिउत्तम. देवासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे, एक छानशी एक अशी अगरबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून देवासमोर बसून माळ घ्यायची आहे. माळ जर नसेल तर तुम्ही एक शेंगदाण्याचे एकशे असे दा दाणे घेऊ शकता, नाहीतर मग तुम्ही मोबाईलमध्ये श्री दिंडोरी प्रणीत श्री श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर हे ॲप आहे, ह्याच्यावरती माळ आहे. माळ जप माळ वगैरे कसे करायचे त्याच्यावरती आहे. पण आपल्या घरामध्ये एक माळ असणे आवश्यक गरजेचं आहे. त्याच्या एकशे आठ मणी असतात, तसे एकशे आठ मणी मण्याचे आपल्याला सोळा माळ्या जप करायचे आहेत. तुम्ही हे करून पहा आणि बघा तुम्हाला काय अनुभव येईल आणि चाळीस दिवसामध्येच तुम्हाला अनुभव येईल. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.